नमस्कार. इंदूवरती रत्नाने खूपच मोठा हल्ला केलेला असतो, तिच्यावरती चाकूने वार केलेला असतो, पण रत्ना मात्र इंदूच्या तावडीतून सुटलेली असते. इंदू खूपच रक्तबंबाळ होऊन घरी आलेली असते. समोरच व्यंकू महाराज शकुंतलाबाई असतात. शकुंतलाबाईंचं लक्ष इंदूच्या हाताकडे जातं आणि रक्तबंबाळ झालेल्या हाताकडे बघून त्या इंदूला म्हणतात, इंदू बाप रे, किती लागलंय तुला, अगं कसं लागलं? तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकू तुम्हाला माझी काळजी करायची गरज नाही, मी अगदी व्यवस्थित आहे आणि काही नाही, बाहेर जरा झटापटी झाली, त्यातच एका व्यक्तीने माझ्यावरती वार केला, तुम्ही नका काळजी करू, मी अगदी व्यवस्थितच आहे. आणि इंदू तिथून जात असते तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू काय चाललंय तुझं, उलट उत्तर का देतेस, अगं तिने किती किती चांगल्या भावनेनं तुला विचारलं. तेव्हा इंदू बोलते, मी सुद्धा चांगल्या भावनेनंच उत्तर दिलं, तुम्ही काळजी करू नका, थोडीशी जखम झालीय. आणि इंदू तिथून निघून जाते. तेव्हा शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, का कुणास ठाऊक, पण इंदूमध्ये आणि आपल्यामध्ये दुरावा नक्की आलाय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो, कारण आपण प्रत्येक वेळेला श्रीकलाची बाजू घेत असतो, तिची कोणतीच बाजू आपण समजून घेत नाही, तिला घालून पाडून बोलत असतो, तिचा अपमान करत असतो. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हो ना, मला सुद्धा ते कळतच नाही आणि आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकले, कितीही काही झालं तरी सुद्धा इंदूशी बोललं पाहिजे. इकडे अधोक्षज इंदूच्या हाताला मलमपट्टी करत असतो तेव्हा तो म्हणत असतो, इंदू कसं काय लागलं? तेव्हा इंदू बोलते, खरं सांगू, विश्वास ठेवशील? तेव्हा अधोक्षज बोलतो, तू फक्त बोल, कसं लागलं तुला इंदू? तेव्हा इंदू बोलते, श्रीकला कोणाशी तरी बोलत होती, ज्या बाईशी बोलत होती तिने स्वतःच्या चेहऱ्यावरती घोंगडी घेतलेली आणि त्याच बाईला त्या दिवशी मी देवळातून गुपचूप जाताना बघितलं, म्हणून म्हटलं त्या बाईचा पाठलाग करावा, तिचा पाठलाग करत असताना तिनेच माझ्या हातावरती सूर्याने वार केला आणि म्हणूनच मला ही जखम झाली. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अच्छा, म्हणजे हे सर्व असं घडलं तर यामध्ये सुद्धा श्रीकला आहेच तर. व्यंकू महाराज बाहेरून हे बोलणं ऐकत असतात. त्यावेळेला इंदू बोलते, मी जे घडलं ते सांगितलं, आता तुमचा प्रश्न, तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा. व्यंकू महाराज, पण मी तुम्हाला तर काहीच बोलले नाही ना, माझ्या बेडरूमच्या बाहेर उभं राहून कशाला या गोष्टी ऐकायला पाहिजेत? आता मी माझ्या नवऱ्याशी सुद्धा खरं काय ते बोलायचं नाही का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू काय चाललंय, अगं व्यंकू महाराजांशी तू असं का बोलतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज असं बोलताच इंदू बोलते, अधोक्षज मी काय चुकीचं बोलले व्यंकू महाराजांशी? व्यंकू महाराज ज्या पद्धतीने माझ्याशी वागतात, माझ्याशी बोलतात, तसंच मी त्यांना उत्तर दिलंय आणि तसंही मला आता त्यांना काही गोष्टी सांगाव्याशा वाटल्याच नाही. म्हटल्यावरती सगळं काही समाप्त झालंय. आणि व्यंकू महाराज मला तुमच्याशी नाही बोलावंसं वाटत या गोष्टींवरती, प्लीज प्लीज तुम्ही शांत राहा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाही मला वाटलं होतं मी इंदूला वेळ देत नाही, इंदूशी बोलत नाही, म्हणून म्हटलं इंदूशी जाऊन बोलावं, तिला समजून घ्यावं. त्यावेळेला इंदू बोलते, व्यंकू महाराज ते आता कधीच शक्य नाही, कारण तुमच्या मनात तुमच्या श्रीकलाने असं काही घर बनवलंय जे घर मी कधीच मोडू शकत नाही. व्यंकू महाराज पण एक गोष्ट लक्षात ठेवा, श्रीकला म्हणजे या घराला लागलेली वाळवी आहे, वाळवी, आणि ती लवकरात लवकर या घरातून बाहेर काढलीच पाहिजे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रत्नाने श्रीकलाला फोन केलेला असतो आणि घडलेला सगळा प्रकार सांगितलेला असतो. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, रत्ना नशीब तू तिथून लवकर पळालीस, नाहीतर काय झालं असतं. रत्ना खरंच खरंच मानलं पाहिजे तुला, नशीब तो सुरा घेऊन तू होतीस. तेव्हा लगेच रत्ना बोलते, हो ना, नाहीतर वाट लागलीच असती. मला तर आता खूप भीती वाटते. अगं ती इंदू आहे ना इंदू, ती माझ्यावरती लक्ष ठेवूनच आहे आणि माझा तर आता खूपच तिच्यावरती राग निर्माण झालाय. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, रत्ना रत्ना शांत हो, कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्याला त्या इंदूला पुरून उरायचं आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पोपटराव श्रीकलाला भेटण्यासाठी बाहेर पडलेले असतात. त्यावेळेला श्रीकला पोपटरावांना बोलते, तुम्ही इकडे कशाला आलात? काय गरज होती तुम्हाला यायची? उगाचच कुणी बघितला तर नको ते घडायचं. आणि तसंही आता तर मला खूप भीती वाटते, असं वाटतंय की नको त्या गोष्टींना आपल्याला सामोरं जायचं, कारण बघितलं ना ती इंदू किती चाप्टर आहे ती. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, हे बघ श्रीकला, किती दिवस तू त्या इंदूला घाबरून राहणार आहेस? श्रीकला कधी ना कधीतरी त्या इंदूला तुला काही ना काहीतरी उत्तर द्यायचंच आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव असं म्हणतात, श्रीकला म्हणते, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला मोठ्या बाईंच्या रूममध्ये आलेली असते आणि घराचे प्रॉपर्टीचे पेपर चोरत असते. तेवढ्यात मात्र तिथे मोठ्या बाई आलेले असतात आणि मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला श्रीकला अगं माझ्या रूममध्ये काय शोधतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते काही नाही. मोठ्या बाईंनी चांगलंच पकडलेलं असतं तेव्हा मोठ्या बाई कांगावा करतात. सगळेजण वरती आलेले असतात. व्यंकू महाराज म्हणतात काय झालं वहिनी, एवढ्या मोठमोठ्यानी का ओरडताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात बघा ना तुमची सून माझ्या रूममध्ये येऊन कसले तरी पेपर शोधत होती, बघा बघा तिच्याकडे बघा तुम्ही सर्वांनी. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात वहिनी बस, अहो श्रीकला तुमच्या रूममध्ये आली म्हणजे ती काय तुमच्या रूममधले कोणते पेपर चोरणार आहे का? आणि तसंही वहिनी तुम्ही अति करता असं नाही का वाटत? त्यावेळेला लगेच इंदू बोलते मोठ्या बाई अहो शांत व्हा, व्यंकू महाराजांसमोर काहीही श्रीकलाचं बोलून उपयोगाचं नाही. जेव्हा श्रीकला स्वतःहून केसाने केस गळा कापेल ना तेव्हाच व्यंकू महाराजांचे डोळे उघडतील आणि त्यावेळेला मात्र व्यंकू महाराजांना आपली किंमत कळेल. तोपर्यंत आपल्याला शांत बसलंच पाहिजे. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात ए इंदे, तुला शांत बसायचं असेल तर तू बस, पण मला मात्र उत्तर द्यावंच लागेल. हे बघा व्यंकट भाऊजी, मी या श्रीकलाची बाजू घेत होते ना इतके दिवस, इतके दिवस मी श्रीकलाच्या बाजूने उभं होते ना, आज श्रीकला जे काही वागते ते चुकीचं आहे असं नाही का वाटत तुम्हाला? हे बघा व्यंकट भाऊजी, मला तुमचं वागणंच पटत नाहीये. मी नसताना माझ्या रूममध्ये तुमची ही श्रीकला काय करत होती हा जाब तिला विचारासा वाटला नाही. प्रत्येक वेळेला जर का तुम्ही आम्हालाच गृहीत धरणार असाल तर आम्ही करायचं तरी काय? तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात श्रीकला तू मोठ्या बाईंच्या रूममध्ये काय करत होतीस? जे जे असेल ते स्पष्टपणे सांग श्रीकला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते बाबा खरंच सांगते मी, मी काहीच करत नव्हते. बाबा खरं सांगू का, मला खूप वाईट वाटत होतं की बाबा असं का वागताय. खरं सांगायचं तर मोठ्या बाईंचं वागणं तर मला कळतच नाही. मी फक्त त्यांची रूम साफ करायला आले होते. त्यावेळेला श्रीकलाच्या हातातून मोठ्या बाई ते पेपर हिसकावून घेतात आणि पेपर बघताच मोठ्या बाई म्हणतात बघा बघा तुमची सून हे सर्व मुद्दामून करत होती असंच मला वाटतंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात वहिनी वहिनी काय झालं हे स्पष्टपणे बोला बघू. वहिनी खरंच तुमचं वागणंच कळत नाहीये, तुम्ही जर का स्पष्टपणे बोललात तर बरं होईल आणि स्पष्टच बोला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात व्यंकट भाऊजी तुमची ही सून माझ्या रूममध्ये घराचे प्रॉपर्टीचे पेपर शोधण्यासाठी आली होती. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांच्या पायाखालची जमीनच सरकते. व्यंकू महाराज बोलतात श्रीकला हे सर्व खरं आहे का? श्रीकला मला उत्तर दे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते मी खरंच सांगते बाबा, बाबा हे सर्व खोटं आहे, उगाचच मोठ्या बाई कांगावा करतायत, प्लीज बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, आता सगळं काही समाप्त झालंय, आता मला हा विषय वाढवायचा नाहीये आणि मला या विषयावर बोलायचं सुद्धा नाही. आता हे सगळं काही संपल्यात जमा आहे. त्यावेळेला मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा मात्र मोठ्यानी शकुंतलाबाई बोलतात, श्रीकला तुला मोठ्या बाईंच्या रूममध्ये यायची गरजच काय? तेव्हा लगेच शकुंतला बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि मला हा विषय आता नाही वाढवायचा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला का विषय का वाढवायचा नाही? श्रीकला तुझ्याजवळ काहीतरी उत्तर पाहिजे आणि ते उत्तर दे. जोपर्यंत ते उत्तर तू देत नाहीस तोपर्यंत मोठ्या बाईंच्या मनाची शांती होणारच नाही आणि आम्हाला सुद्धा मनात काहीतरी विचित्र वाटत राहील. श्रीकला तू जर का उत्तर दिलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, आई आई तुम्ही असं बोलताय, आई तुम्ही तरी निदान माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला आता कोणावरती विश्वास ठेवायचा तेच कळत नाही. श्रीकला आता सगळं काही संपल्यात जमा आहे असंच वाटतं, कारण तुझं वागणं तर मला पटतच नाहीये श्रीकला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा आणि तुम्ही जर का हा विषय इथल्या इथे बंद केलात ना तर बरंच होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं उत्तर दे ना स्पष्ट, जे काही असेल ते जर का उत्तर दिलंस तर बरं होईल. श्रीकला मला तर तुझं वागणंच कळत नाहीये. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पुरे, आता सगळं काही समाप्त झालंय आणि मला आता हा विषय नाही वाढवत बसायचा, प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला खरं सांगू का, आता सगळं संपलंय श्रीकला, कारण तुझ्याकडे काही उत्तरच नाही असं आम्हाला वाटायला लागलंय. प्लीज श्रीकला आम्हाला असं सर्वांदेखत तोंडावर पाडू नकोस. तेव्हा श्रीकला म्हणते, मी तोंडावर पाडतीये बाबा, बाबा उलट तुम्ही सगळ्यांनी मिळून मला असं घेरलंय की बस मी काही चोरी केलीये. मी मोठ्या बाईंच्या रूममधनं काही चोरलेलं नाही आणि काही चोरायच्या उद्देशाने मी इथे आलेलेच नव्हते.
तेव्हा लगेच इंदू बोलते, आता मी बोलले तर उगाचच मिठाचा खडा टाकते किंवा आग लावण्याची प्रयत्न करते असं होईल नाही का शकुंतला काकू आणि व्यंकू महाराज? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तू आमच्याशी असं का बोलायला लागलेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, मग काय करणार व्यंकू महाराज, येता जाता तुम्ही माझा अपमान करता, मला नाही नाही ते बोलता, मला धमक्या देत असता की श्रीकलापासून लांब राहायचं, तिच्या जवळ जायचं नाही, पण तुमची श्रीकला जर का आमच्या वाकड्यात जात असेल तर आम्ही काय करायचं? व्यंकू महाराज तुम्हीच स्वतः घराची वाटणी करण्याचं बोलला होतात ना, कुणासाठी? या श्रीकलासाठी. बघा बघा तिच्याकडे बघा, तिची लायकी आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला बघ अगं तुझ्यामुळे किती ऐकून घ्यावं लागतंय, अगं उत्तर दे ना गं बाई, असं का करतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा बाबा तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये, बाबा तुम्ही जर का माझ्यावरती विश्वासच ठेवला नाही तर मी काय करू, मला खरंच कळत नाहीये बाबा प्लीज. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए चल चल निघ आता इथून, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस आणि मला तुझा थोबाड सुद्धा पाहायचं नाही, आता सगळं काही संपल्याच जमा आहे आणि प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, श्रीकला अगं त्यापेक्षा तू इथे कशाला आलीस ते कबूल कर ना. श्रीकला अगं तू असं का वागतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, अधोक्षज दादा निदान तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा अधोक्षज बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवू, सगळं समोर स्पष्ट दिसत असताना तुझं म्हणणं आहे की मी तुझ्यावरती विश्वास ठेवू? श्रीकला तू स्वतःच विचार कर. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये, या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. इकडे व्यंकू महाराज म्हणतात, एक गोष्ट मात्र नक्की, आता मात्र कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आणि हा विषय मला आता वाढवायचाच नाहीये, प्लीज हे सर्व इथल्या इथे बंद केलं तर बरं होईल. आणि व्यंकू महाराज तिथून जात असतात. तेवढ्यात मात्र श्रीकला बाबा बाबा अशी हाक मारत असते. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला माझ्याशी आता बोलायला नाही आलीस तर बरं होईल आणि श्रीकला प्लीज माझ्याशी आता बोलायला येऊ नकोस. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालंय, मला तर कळतच नाहीये काय करावं ते, प्लीज आता या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा.
तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते. तर इकडे व्यंकू महाराज म्हणतात, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मला आता श्रीकलाशी बोलायची इच्छा नाही. तर शकुंतलाबाई म्हणतात, अहो असं काय करताय तुम्ही? तुम्हीच जर का तिला असा अशी वागणूक दिली तर ती कशी वागेल, तुम्हीच विचार करा ना. अहो तिच्या तरी मनाचा विचार करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तिच्याच मनाचा विचार करून कायम तिच्या पाठीशी उभा राहिलो की नाही, तिची साथ दिली की नाही, पण आता मात्र तिने हद्द पार केली आहे. आता तूच सांग, मी साथ कोणाची देऊ, मलाच कळत नाहीये. श्रीकला असं का वागते ना तेच समजत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, तुमचं वागणं अगदी बरोबर आहे, काहीच चुकीचं नाही. मला सुद्धा या वागण्याचा खूप त्रास होतोय, एवढा त्रास होतोय की मी सांगू शकत नाही. पण आता मात्र मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र इकडे इंदू श्रीकलाला म्हणते, श्रीकला बघितलंस, आज व्यंकू महाराजांचा विश्वास तुझ्यावरचा उडाला. श्रीकला आज तू कायमची संपलीस आणि आता मात्र तुझी या घरात अजिबात जागा नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा आता मला हा विषय वाढवायचा नाहीये आणि हा विषय जर का इथल्या इथे समाप्त केला तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी व्यंकू महाराज श्रीकलाला ओळखू शकतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.